बाबांनी मला लहानपणीपासून कधी अशी चार चाकाची सायकल नाही दिली, डायरेक्ट दोन चाकं. दोन तीन वर्षाची अगदी चालता नसेल येत तरीसुद्धा म्हणजे तू धड पड पण तू शिक, तू उडायला कधी शिकशील जेव्हा तू ते करशील स्वतःहून. अ, तर असं सांभाळलं, जसं तुम्ही बोलले ना, प्रोटेक्टिव्ह म्हणजे त्यांनी कधी दाखवलं नाही, होते खूप प्रोटेक्टिव्ह, त्यांनी कधीही दाखवलं नाही ते, <laughs> बट डॅड तो डॅडच आहे शेवटी. आणि I think त्या एक्सपिरियन्समुळे आज मी जिथे आहे, अ, ज्या गोष्टी मी करू शकते आहे, अ, ज्या गोष्टींमध्ये मला एक्सपिरियन्सेस आला आहे, त्याच्यामध्ये मला जो सपोर्ट आहे अ, तो डॅड आणि माझ्या अख्ख्या फॅमिलीमुळे. आणि तसं I I think I am the blessed one and I can't think of any other life other than the one that I have right now.